Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर प्रेक्षकांनो, आता पार्टीमध्ये खूपच मजेदार असं होणार असतं, ते म्हणजेच की आता Kamali इथे वेटरच्या वेशात असते, तिच्यासोबतच निंगी असते, निंगीसुद्धा असते आणि इथे अनिका सुद्धा असते. पण अनिका आणि आता Kamali समोरासमोर येताना आपल्याला दिसणार आहेत आणि त्यामुळेच कमळीला आता अनिका त्राससुद्धा देताना दिसत आहे. आता Kamali इथे वेटरच्या वेशामध्ये असताना ती सर्वांसाठी ज्यूस घेऊन फिरत असते. सगळ्यांना ज्यूस देत असताना आता पाठमोऱ्या ऋषीच्या मागे ती उभी असते. ऋषी आता तो ज्यूसचा ग्लास घेणार तेवढ्यातच त्याचा फोन वाजत असतो. तो फोन उचलतो आणि कानाला लावतो. फोन असतो साहेबाचा. साहेबाला तो विचारतो, काय रे साहेबा, काही इन्फॉर्मेशन कळली का आणि तुला समजलं का त्या दोघी कॉलेजमध्ये आल्या होत्या की नाही? तेव्हा साहेबा म्हणत असतो, नाही ना ऋषी, आत्तापर्यंत तरी मला कुठलीच गोष्ट समजलेली नाहीये. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, बरं ठीक आहे, काही जरी झालं तरीसुद्धा तू मला सतत इन्फॉर्म करत राहणार आहेस. आणि त्याचबरोबर इथे साहेबा म्हणत असतो, बरं ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी इथेच थांबतो, पण तू पार्टीतून मात्र कुठेच हलू नकोस, असंच तो आता त्याला बोलत असतो. खरं पाहायला गेलं तर आता जी अनिका आहे, अनिकाने दिलेला कोट इथे ऋषीने वेअर केलेला असतो आणि त्याच लुकमध्ये तो कमाल दिसत असतो. इकडे मात्र अन्नपूर्णा देवी बसलेल्या असतात आणि तेवढ्यातच राजन त्यांच्या पुढ्यात येऊन बसतो आणि तो म्हणत असतो, अगं आई थकली आहेस का, तू अशी बसलेली आहेस? तेव्हाच अन्नपूर्णा आई म्हणत असतात, अन्नपूर्णा देवींनी त्यांच्या नातीच्या बद्दल किंवा नात लवकरात लवकर घरी यावी म्हणूनच दरवर्षी याच दिवशी त्या इथे मंदिरामध्ये महाप्रसादाचा घाट घालत असतात.
तर आता इथे.
आणि राजन इथे आल्याच्या नंतर अन्नपूर्णा देवी म्हणत असतात, काय रे राजन, तू एकटाच आलास, बाकी अनिका रागिनी कुठे आहे, कामिनी कुठे आहे? आणि तेव्हाच तो म्हणतो, मी त्यांना सांगितलं होतं आईने आज मंदिरामध्ये महाप्रसाद ठेवला आहे, पण त्या नाही आल्या, त्यांना पार्टीसाठी जायचं होतं म्हणून त्या तिकडे पार्टीकडे गेल्या. तेव्हाच अन्नपूर्णा आई म्हणत असतात, हो माझं चुकलं, खरं तर मी त्यांना सांगायला नको होतं, तसंही त्या तिघी पार्टी सोडून इथे का बरं येतील? आणि तेव्हाच त्यांचा माझ्यावर किंवा माझी नात येणार आहे ह्या गोष्टीवर कुठे न विश्वास आहे, पण त्या आत्ताच जर असं वागत आहेत तर इथे खरंचच माझी नात जर इथे या घरामध्ये आली तर तेव्हा मात्र त्या तिच्याशी कसं वागतील हे विचार करूनच मला खूप जास्त टेन्शन येते, असंच त्या इथे त्याला बोलत असतात. तेवढ्यातच आता पूजेसाठी ह्या दोघांना आमंत्रण देत असतात आणि तेव्हा अन्नपूर्णाई म्हणतात, राजन चल, पूजेची तयारी होत आलेली आहे, तू आता पूजेला बस. तर इकडे आता ऋषी एका ठिकाणी बसलेला असतो, पार्टीमध्येच असतो आणि तेव्हा त्याने पुन्हा साहेबाला कॉल केलेला असतो. साहेबाला कॉल केल्याच्या नंतर ऋषी म्हणत असतो, काय झालंय साहेबा, काही कळलं का तुला? तेव्हाच तो म्हणतो, नाही ऋषी, मला आत्तापर्यंत तरी कुठलीच गोष्ट कळली नाही किंवा हातामध्ये सुद्धा कुठलाच पुरावा आला नाही. पण तू काळजी करू नकोस, पण एक काम कर, तू पार्टीमधून अजिबातच हलू नकोस, मी इथे आहे. आणि तेव्हाच इथे ऋषी म्हणत असतो, हो ते सगळं काही ठीक आहे, पण त्या दोघींना शोधावं कुठे हाच मोठा प्रश्न मला पडलेला आहे, मला खूप टेन्शन येत आहे, असं ऋषी इथे बोलत असतो. पण आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला Kamali Kamali जी आहे आणि त्यासोबतच निंगी ह्या दोघीजणी सुद्धा एका टेबलवरचे ग्लास उचलत असतात आणि उचलत असताना दुसऱ्या टेबलवर जी अनिका फोटो पोस्ट करत असते, काढत असते, तेव्हा समोर तिला Kamali दिसत असते आणि Kamali दिसल्याबरोबरच ती म्हणत असते, ही गावछाप इथं काय करत आहे, असं म्हणूनच धावतच तिच्याकडे येते आणि धावतच तिच्याकडे आल्याच्यानंतर ती म्हणत असते, हे गावछाप, तू इथे काय करत आहेस? तुला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं नाही, तू तर खूप मोठे मोठे डायलॉग मारत होतीस, मी तर त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईन, तुझ्याच क्लासमध्ये बसेल आणि तुझ्याच बाजूच्या डेस्कवर बसेल, मग असं काहीच झालं नाही, मग तू इथे काय करतेस? आणि त्याचसोबत इथे काय नाव तुझं, Kamali. आणि तेव्हाच इथे ती तिच्या गालाला हात लावत असते. आता मात्र इथे Kamali काही शांत बसत नाही. तेवढ्यातच निंगी तिथे येते आणि निंगी म्हणत असते, ए Kamali जाऊ दे ग, कुठे ह्यांच्या नादाला लागतेस, आपल्याला किती कामं पडलेली आहेत, चल बरं इथून. पण तेवढ्यातच आता अनिका तिच्या वेण्या पकडते आणि तेव्हा तिला खूप काही बोलत असते. आता मात्र Kamali शांत बसत नाही. Kamali तिच्या दोन्ही गालाला हात लावते आणि म्हणत असते, कसं आहे ना, आमच्या आबा नेहमीच एक गोष्ट ब बोलतात, कमळ हे नेहमीच चिखलात उ उगत असतं किंवा फुलतं, पण त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कमळाचं महत्व महत्त्व हे खूप मोठं आहे. असंच आता इथे Kamali इथे अनिकाला उलट उत्तर देत असते आणि त्यामुळेच तू माझा विचार करणं सोडून दे, तू स्वतःचा विचार कर आणि त्यासोबतच इथे माझ्या वाटेला अजिबातच जाऊ नकोस. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे कमळीने अनिकाला ठणकावूनच सांगितलेल्या असतात. आता अनिकाला हे सगळं सांगितल्याच्या नंतर तिच्या मात्र अगदीच नाकाला मिरच्या झोंबल्यागतच ती इथे करत असते आणि तेव्हाच अनिंगी म्हणत असते, चल ग Kamali, कुठे हिच्या नादाला लागतेस, आपल्याला खूप कामं पडलेली आहेत, असं म्हणूनच त्या दोघी तिथून निघून जात असतात. आता इकडे सगळे काही पूजा वगैरे आटोपल्याच्या नंतर अन्नपूर्णा आई आणि त्यासोबतच राजन इथे मंदिरामध्ये सगळ्यांना महाप्रसादाचा नैवेद्य वाटप करत असतात. सगळ्यांना इथे अन्नदान ते करत असतात. आज फक्त आणि फक्त Kamali परत यावी म्हणून, म्हणजेच त्यांची नात परत यावी म्हणून. तिथे जेवायला बसलेले गृहस्थ म्हणत असतात, खरं सांगायचं तर ह्या आजी कित्येक वर्ष इथे एकच काम करत आहेत, दरवर्षी इथे महाप्रसादाचं वाटप करतायत, त्यांच्या हरवलेल्या किंवा येणाऱ्या नातीसाठी प्रार्थना करतायत. तेव्हाच आता इथे अन्नपूर्णा आई हात जोडूनच नमस्कार करत असतात आणि म्हणत असतात, खरं सांगू का, माझी नात परत येण्यासाठी किंवा यावी म्हणूनच तुम्ही प्रार्थना करा, असंच आता इथे त्या बोलत असतात. तेव्हाच तिथे असलेले गृहस्थ चर्चा करत असतात आणि ते म्हणत असतात, खरंच आत्ता नात तुमच्यासोबत नाहीये, तुम्ही नात यावी म्हणून एवढे सगळे काही कष्ट करतात आणि त्यासोबतच एवढी पूजा अर्चा आणि महाप्रसाद दरवर्षीच करत आलेला आहात. तुम्ही फक्त आणि फक्त तुमची नात घरी यावी म्हणूनच हे सगळं करतात, पण एकदा तुमची नात घरी आल्यावर तुम्ही तिच्यासाठी काय कराल? तेव्हाच अन्नपूर्णा म्हणत असतात, एकदा का माझी नात घरी जर आली तर मी तिच्यासाठी जगातली सगळी सुखं तिच्या पायाशी आणून ठेवेन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की पंचपक्वानाचं ताट बनवूनच मी तिला माझ्या स्वतःच्या हाताने भरवेन, असंच ते बोलत असतात. आता अन्नपूर्णा हे सगळं बोलल्याच्या नंतर राजन मात्र अगदीच तिच्या आईकडे पाहत असतो. आईची ही लवकरच इच्छा पूर्ण व्हावी अशी सुद्धा तो मनोमन प्रार्थना करतो. इकडे दुसऱ्या बाजूला Kamali आणि त्यासोबत निंगी दोघीसुद्धा भांडी घासत असतात, पण निंगीला मात्र प्रचंड भूक लागलेली असते. ती म्हणत असते, अगं कमळे किती भूक लागली, चल ना गं आपण थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ. तेवढ्यातच आता कमळीच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं आणि तेव्हा निंगी म्हणते, अगं काय झालंय? तेव्हाच Kamali म्हणते, काही नाही गं, थोडंसंच लागले. पण निंगी म्हणते, अगं पण मला खरंच खूप भूक लागली, मला असं वाटतंय की आपण थोडं तरी काहीतरी खाऊन घ्यावं, चल बरं बघ ना, आणि एवढं सगळं आटोपल्यावर आपण खाऊया ना गं, थांब ना जरा, असं Kamali म्हणते. पण तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, अगं एवढं सगळं हे बघ ना किती आहे आणि एवढं सगळं संपल्यावर आपण कधी खायचं आहे, मला खरंच खूप भूक लागली गं, असं इथे निंगी बोलत असते. आणि तेवढ्यातच आता Kamali आणि निंगी दोन डिश भरून घेतात आणि जेवायला घेत असतात. तेवढ्यातच जे काही केटरचे मालक आहेत ते आलेले असतात आणि ह्या दोघींना असं खाताना पाहिल्याच्या नंतर ते मुद्दामूनच कमळीला निंगीला म्हणतात, काही आणायचंय का आणखी तुम्हाला, काही हवंय का? आणि तेव्हाच लक्ष नसलेली निंगी मात्र बेसावधपणे म्हणत असते, हे आणा ते आणा वगैरे वगैरे त्यांना सांगत असते. आणि तेव्हाच ते खूप जास्त भडकलेले असतात. तेव्हा ते म्हणत असतात, काय चाललंय तुमचं हे, तुम्हाला सांगितलं होतं ना सगळी कामं आटपायची आणि सगळ्यांची जेवणं झाल्याच्या नंतर जर शिल्लक राहिलं तरच आम्ही तुम्हाला जेवायला देणार आहोत. तेव्हाच आता इथे निंगी बोलत असते, अहो पण सर कधी व्हायची सगळ्यांची जेवणं, आम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि आमच्या पोटात कावळे ओरडायला लागले. तेव्हाच वेटर्स म्हणत केटर्सवाले म्हणत असतात, तिकडे बाहेर जेवणासाठी सगळे गेस्ट थांबलेले आहेत, त्यांच्या पण लाईन लागलेल्या आहेत आणि तुम्हाला असं खायला सुचत आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे ताटं बाजूला ठेवा आणि कामाला लागा. म्हणूनच ते त्यांच्यावर आरडाओरडा करण्याचं काम करत असतात. केटर्सवाले म्हणत असतात, खरं तर तुम्हाला बोलण्यात काहीच अर्थ नाही, तुमच्या मालकाला बोलवलं पाहिजे. आणि तेव्हा शिव शिव म्हणून तो आवाज देतो आणि आत्ताच्या आत्ता ह्यांच्या हातातली ताटं काढून घे.
आणि खरंच ह्यांची लायकी तरी आहे का एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये जेवण्याची? आणि चेहरे बघा ह्यांचे. आणि सगळं काही मी तुला अगोदरच सांगितलं होतं, जरा माणसं आणायची तर व्यवस्थित त्यांची लायकी बघून तरी आणायचीत, असं म्हणूनच आता केटर्सवाल्याने पुन्हा एकदा Kamali आणि निंगीचा प्रचंड अपमान केलेला असतो. हातातलं अन्नाचं ताट इथे काढून घ्यावं लागलेलं असतं आणि त्यामुळे इथे त्यांना प्रचंड वाईट वाटत असतं. शेवटी अन्नाचं ताट वाढलेलं काढून घेतल्याच्या नंतर आता त्या पुन्हा एकदा कामाला लागलेल्या असतात. सगळ्यांना वेळच्या वेळी जे काही हवंय नकोय ते सगळं काही बघत असतात. कोणाला जेवण, कोणाला सूप, तर कोणाला कोल्ड्रिंक्स, हे सगळं काही पुरवण्याचं ह्या काम दोघीसुद्धा व्यवस्थित आणि चोख पद्धतीने करत असतात. आता ह्या वाढत असतानाच आता निंगीचं लक्ष अचानकच पाठमोऱ्या उभ्या असलेल्या इथे जो ऋषी आहे त्याच्याकडे जातं आणि ऋषीकडे तिचं लक्ष गेल्याबरोबरच ती लगेचच त्याला आवाज देत असते. खरं तर त्याचं नाव तिला माहिती नसतं, त्यामुळे ती लगेचच म्हणत असते अय अय म्हटल्याच्या नंतरच आता लगेचच अनिका मात्र एका हाताने तिला ओढ ओढते आणि एका हाताने तिला ओढल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूला कोपऱ्यामध्ये खेचत आणत असते. इकडे मात्र जो ऋषी आहे ऋषीला आवाज आलेला असतो. त्याला वाटत असतं नाही मला नक्कीच कोणीतरी आवाज दिला होता आणि हा आवाज मला ओळखीचा का वाटत आहे असाच तो विचार करतो. पण पाठीमागे ओळून पाहतो तर तिथे कोणीच नसतं. तोपर्यंत इथे निंगीला ह्या पोरींनी गायब केलेलं असतं आणि तेव्हाच आता निंगी म्हणत असते, ए तुझं काही डोकं फिकं फिरलंय की काय, का मला पकडून ठेवलेलं आहे? आणि तेव्हाच आता अनिका म्हणत असते, अनिका तिच्या डोळ्यावरचा चष्मा काढते, खाली फेकून देते आणि म्हणत असते, तू आणि तुझी ती गावछाप मैत्री दोघींनी सुद्धा ऋषीपासून चार हात लांबच राहायचे, नाहीतर असे हाल करीन दोघींचे सुद्धा की हा एरिया माझा आहे आणि तुमचं गाव नाही आहे, त्यामुळे ऋषीपासून चार हात लांबच राहायचं असं म्हणून निंगी धावत धावतच कमळीकडे जाते आणि कमळीकडे गेल्यावर ती म्हणत असते, अगो कमळे मला तो ऋषी दिसला होता. तेव्हाच ती म्हणत असते, काय इथे कुठे ऋषी दिसला तुला? आणि तेव्हाच आता ती झालेला प्रकार सगळा काही सांगत असते. मी त्याला आवाज दिला पण लगेचच त्या पोरीनं माझा तोंड दाबलं, माझा गळा दाबला आणि मला बाजूला केलं. आणि तेव्हाच आता Kamali म्हणत असते, हे बाई अजिबात कोणाच्या नादाला लागायचं नाही, एकतर ह्या शहरी लोकांचं काय लवकर समजत नाही, कोण कसा वागेल आणि कोणावर कसा विश्वास ठेवायचा हे कळत नाही, त्यामुळे तो कधी इथून पुढे दिसला तरीसुद्धा त्याच्यापासून लांबच राहायचं, त्याच्याशी बोलायला अजिबातच जायचं नाही, असंच ती निंगीला इथे सांगत असते. कारण ही शहरी लोकं खूपच विचित्र आहेत, एकतर कोणाला विश्वास ठेवावं हे समजत नाही, आपली आपली पटपट कामं आवरायची आणि इथून निघून जायचं असं Kamali आता बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता नयनतारा जाणाऱ्या गेस्टला व्यवस्थित पाहुणचार करून टाटा बाय बाय आणि गुड नाईट इथे ती बोलत असते आणि प्रत्येक तिचा गेस्ट हा खूपच जास्त आनंदी होऊन इथे जात असतो, कारण एवढी ग्रँड पार्टी तिने दिलेली असते. त्याचबरोबर इथे सेलिब्रेशनसुद्धा खूप छान झालेलं असतं. तेवढ्यातच आता जो ऋषी आहे, ऋषी लगेचच तिथून बाहेर चाललेला असतो. तेव्हाच नयनतारा त्याला म्हणत असते, काय चालले ऋषी, तू कुठे चाललेला आहेस? आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, आ मम्मा प्लीज, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते की कसलं महत्त्वाचं काम आहे? हे बघ, आपली पार्टी एवढी मोठी आहे, त्यासोबत घरचे सगळे गेस्ट गेस्ट आणि घरची लोकं सगळी जेवणाची बाकी आहेत आणि आत्ता तू असा अचानकच कसा बाहेर चाललायस? आणि तेव्हाच तो म्हणतो, मॉम प्लीज, मला माहिती आहे दादाला खूप मोठी डील इथे मिळालेली आहे, त्यांनी हंड्रेड करोड्स इथे क्रॉस केलेले आहेत, पण प्लीज आत्ता माझं जाणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हाच नयनतारा म्हणते, ऋषी एक गोष्ट मला समजली आहे, जेव्हापासून तू गावाकडून आलास तेव्हापासूनच इथे तू खूप उद्धट आणि आईला उलट उत्तरं द्यायला शिकलेला आहेस. नेमकं काय चाललंय हे सुद्धा काही सांगत नाही. गावाला अशी कुठली गोष्ट घडली का की जी तू मला आत्तापर्यंत सांगितली नाहीस? तो साहेबा पण मला काही सांगत नाही, कुठे आहे तो साहेबा? असं म्हणूनच तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, मॉम प्लीज मी लगेच जाऊन येतो प्लीज, आणि असा गेलो आणि असा आलो. तेव्हाच ती म्हणते, हो जायचं पण वेळेतच जायचं, तुला माहिती ना मला सगळ्या गोष्टी ह्या वेळेतच लागतात. तेव्हा ऋषी हो म्हणत असतो आणि तिथून निघून जातो. आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळेजण जेवणाला बसलेले असतात आणि तेव्हाच इथे जी सायशा आहे ती इथे बसलेली असते आणि सायशाच्या बाजूला लगेचच अनिका जाऊन बसते. अनिका तिच्या बाजूला जाऊन बसल्याच्या नंतर ती तिला अंटी म्हटलेली असते आणि तेव्हा अंटी मला का म्हटलीस आणि तुला मी इथे अंटी वाट वाटते का, असं तू बोलूच कसे शकतेस, असं म्हणूनच ती तिच्यावरती उद्धटपणे बोलत असते. तेव्हाच रागिनी इथे अनिकाला शांत बस म्हणून सांगत असते आणि तेव्हाच ती लगेचच बोलण्याचा टोन बदलते आणि म्हणत असते, अंटी नाही, मी तू मला it's call me Anika, Anika म्हटलीस तरी सुद्धा चालेल. पण आता ती मुलगी काही गप्प बसत नाही, ती म्हणत असते, अरे मम्मीने सांगितलेलं आहे की मोठ्यांशी अंटी आणि व्यवस्थित नावाने न बोलता अंटी वगैरे बोलायचं. आणि तेव्हाच अनिकाला थोडासा राग येतो. आता इथे नयनतारा जॉईन झालेली असते. नयनतारा तिथे आल्याच्या नंतर सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि नयनतारा तिथे आल्याबरोबरच आता सगळेजण जेवणाला सुरुवात करणार असतात. सगळ्यांसाठी इथे सूप आलेलं असतं आणि तेवढ्यातच इथे आता नयनताराची एक मैत्रीणसुद्धा त्यांच्यासोबत जेवणासाठी थांबलेली असते. आता निंगी आणि Kamali ह्या दोघींना ह्या सगळ्यांनाच इथे ते सूप सर्व करत असतात आणि त्यासोबतच आता अनिका मात्र ही खुनशी हसूनच त्यांच्याकडे पाहत असते, कारण आता अनिकाला खूप मोठा इथे कमळीसोबत गेम करायचा असतो आणि ती त्याचाच विचार इथे करत असते. त्यासोबत जेव्हा Kamali इथे सगळ्यांना सूप देते आणि सगळ्यांना सूप दिल्याच्या नंतर आता ती अनिकाला देत असते. अनिकाला देऊन इथे नयनताराच्या मैत्रिणीकडे ती सूप देण्यासाठी जात असते. इकडे मात्र सगळ्यांना सूप सूप म्हणूनच तिचं सगळं कौतुकसुद्धा सुरुवातीला करतात, पण तिचं सर्व करणं सगळ्यांना आवडत असतं. पण होतं काय तर अनिका मात्र म्हणत असते, नाही ह्या संधीचा तर मी फायदा घेणारच आहे, ही संधी मी कशी सोडणार, असाच ती इथे विचार करत असते. आणि जेव्हाच आता इथे ती जी नयनतारा आहे तिच्या मैत्रिणीला सूप द्यायला पुढे होते आणि तेव्हाच अनिका इथे तिच्या पायामध्ये पाय टाकते आणि अनिकाने तिच्या पायामध्ये पाय टाकल्याच्या नंतर आता जो काही सूपचा बाऊल असतो तो नयनताराच्या मैत्रिणीच्या अंगावर इथे सांडलेला असतो.
आता ती मैत्रीण मात्र खूपच जास्त चिडते आणि म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली, तुला कळतंय का ही किती मोठी आणि डिझायनर साडी आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुला ही आता माहिती तरी आहे का हिची किंमत किती आहे. तर पण ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र कामिनीमध्ये पडते आणि तेव्हाच ती म्हणत असते, आता काय ही साडी तुझा बाप भरून देणार आहे का, कामं जमत नाही तर कशाला उगाचच कामं करायला येता आणि कशाला उगाचच कामं घेता. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ते बोलत असतात. त्यांनी ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर Kamali म्हणत असते, प्लीज चूक माझ्याकडून झाली आहे ना, मग तुम्ही प्लीज मला बोला ना, उगाचच इथे माझ्या बापावर कशाला बोलताय, माझ्या बापावर बोलण्याची काहीच गरज नाही, असंच आता इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर ती म्हणत असते, सॉरी माझं चुकलं आणि तेव्हा मी ते बरोबर येतच होते, पण मध्ये पाय पाय आडवा गेल्याच्या नंतर आता मात्र इथे सगळ्यांना खूप जास्त वाईट वाटत असतं की आता तिला ह्या सगळ्या काही गोष्टी ही लोकं बोलत आहेत, पण आता मात्र तिची बाजू कोणीच घेऊन बोलत नसतं. तर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोण बोलत असतं तर ते फक्त आणि फक्त कामिनी आणि त्यासोबतच रागिनी. त्या दोघी इथे मिळून तिचा खूप जास्त अपमान करत असतात आणि सोबतच इथे म्हणत असतात, खरंच ही अशी लोकं ना अशीच असतात आणि कुठे आहे. इथे मात्र जी नयनताराची मैत्रीण असते ती खूप त्रागा करत असते आणि तेव्हाच तुला असं इथे मला मला बोलवून माझा अपमानच करायचा होतास तर तू मला इथे का आणि कशासाठी बोलवलंस, असंच ती तिची मैत्रीण इथे जी नयनतारा आहे तिला बोलत असते. तेवढ्यातच नयनताराने जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला लगेचच इथे बोलावून घेतलेलं असतं आणि त्याला इथे बोलावून घेतल्याच्या नंतर ती म्हणत असते की काय चाललेलं आहे आणि एवढी मोठी पार्टी आहे तर तुम्हाला तुमचे जे काही माणसं आहेत ते सुद्धा नीट आणि व्यवस्थित इथे ठेवता येत नाहीत का, काय केलेलं आहे तुमच्या ह्या मुलीनं. आणि त्यासोबतच आता Kamali इथे रडायला सुरुवात करत असते आणि तेव्हाच इथे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे ते लगेचच बोलत असतात, थांबा मी लगेचच ह्यांना बाजूला करतो आणि त्यांची स्वारीसुद्धा माफी मागत असतात. आता मात्र इथे नयनतारा खूप चिडते आणि नयनतारा खूप चिडल्याच्या नंतर आत्ताच्या आत्ता ह्या दोन मुलींना माझ्या नजरेसमोरून तुम्ही बाजूला करा आत्ताच्या आत्ता, असं म्हणूनच आता Kamali आणि निंगी लगेचच तिथून निघून जात असतात. तर नयनतारासुद्धा चिडूनच तिच्या खोलीमध्ये निघून जात असते. इकडे मात्र अनिका अगदीच कामिनीला तिची जी काही स्टाईल आहे ती इथे करून दाखवत असते आणि तिची स्टाईल करून दाखवल्याच्या नंतर कामिनीला समजतं, त्यासोबत रागिणीला सुद्धा समजतं की हे सगळं काही अनिकाने केलेलं आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे ते इथे शिवला म्हणत असतात, अरे शिव काय आहे हे, कुठल्या माणसाला तू इथे घेऊन आलेला आहेस. आता त्या लेडीजने लेडीजची एवढी मोठी महागडी डिझायनर साडी इथे तिने खराब केलेली आहे आणि जर त्या साडीचे तिने आता पैसे मागितले असते तर काय करायचं होतं. पण हा जेव्हा प्रकार इथे चालू होता तेव्हाच सायशा जी आहे ती इथे जो काही ऋषी आहे त्याला इथे बोलवायला गेलेली असते आणि तेव्हाच ऋषी इथे आलेला असतो. कारण कॉन्ट्रॅक्टर म्हणलेले असते की त्यांना अजिबातच एक रुपयासुद्धा देऊ नको आणि आत्ताच्या आत्ता तिथून त्यांना हकलून दे. तेव्हाच आता निखिल तिथे जो ऋषी आहे तो तिथे येतो आणि ऋषी तिथे आल्याच्यानंतर तो म्हणत असतो, एक मिनिट, त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे, मग प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कामाचा मोबदला जो आहे तो इथे मिळायलाच पाहिजे आणि तुम्ही असं कसं म्हणू शकता? जर तिच्याकडून सांडलं असेल सूप तर आता काहीतरी तिची चूक चूक नसेल किंवा चुकून झालं असेल, त्याचसोबत हे पैसे तुम्ही त्यांनाच द्या आणि त्यांनाच त्यांच्याच हातामध्ये द्या, स्वतःच्या खिशामध्ये घालून स्वतःचे खिशे गरम करू नका. आता हे सगळं बोलणं इथे अनिकाने ऐकलेलं असतं. अनिका लगेच तिथे येते आणि ऋषीला म्हणत असते, ऋषी मॉम म्हणत होती तुझी मॉम, तू खूप थकला आहेस आणि त्याचबरोबर तू खूप स्ट्रेसमध्ये आहेस, ते पैसे माझ्याकडे दे, मी त्या वेटरला नक्कीच देईल असं म्हणून आता लगेचच ऋषी तिच्या हातामध्ये ते पैसे देतो आणि तेव्हाच अनिका तिथून निघून जाते. पण अनिका मात्र ते पैसे काही त्यांना देत नसते. तर आता ऋषी म्हणत असतो, हे बघा, ज्यांनी त्यांनी केलेला कामाचा मोबदला हा त्यांचा त्यांना मिळायलाच हवा. इकडे Kamali आणि निंगी आता त्या हॉटेलमधून निघालेल्या असतात आणि निंगी मग Kamali म्हणत असते, पण ही लोकं कशी आहेत ना गं, खरंच आजचा दिवस खूप वाईट गेला. तेव्हाच आता Kamali काहीच बोलत नसते. खरं सांगू का गं, ऋषीला आपण नक्कीच बोलवायला पाहिजे होतं, त्याला आवाज दिला असता किंवा त्याची मदत घेतली असती तर आपल्याला खूप मदत झाली असती. अगं Kamali बोल ना, तू काहीच का बोलत नाहीयेस? तेव्हाच Kamali म्हणत असते, खरंच कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर काहीच ठेवायचा नाही, काहीच कळत नाही. इथे प्रत्येक माणूस शेळीचं सोंग घेतलेला लांडगाचा आहे बघ, त्यामुळे काय करायचं आणि काय नाही हे काहीच कळत नाही. आता त्या तिथून बाहेर निघतच असतात तर तेवढ्यातच त्यांच्यासमोर पुन्हा एकदा अनिका आलेली असते. आता अनिका आणि पुन्हा एकदा Kamali निंगी समोरासमोर असतात. आता ह्यांच्यामध्ये पुन्हा काय वाद होईल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन मालिकांचे आणि कमळीचे रिव्ह्यू ऐकण्यासाठी, ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहा. धन्यवाद.